गोविंद शिल्प घेऊन येत आहे एकूण ऐंशी ट्विन बंगलोचा भव्य दिव्य पंढरपुरातील एकमेव प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: मनाला शांती देणारं महादेवाचं मंदिर, मुख्य रस्ता सुमारे तीस फुटांचा, अंतर्गत रस्ता सुमारे वीस फुटांचा, ग्रामपंचायत योजनेचा प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र नळ, सांडपाण्याची सुरक्षित विल्हेवाट, सर्व टाइल्स ग्लॉसी आणि नामांकित कंपनीच्या, सर्व स्टेअर, खिडक्या, चौकटी सुपर ब्लॅक ग्रेनाइट, दोन्ही अटॅच बाथरूम पूर्णपणे टाइल्स, पंतप्रधान हर घर नल योजना पूर्णत्वाकडे, bathroom, basin, kitchen, C P fittings हे जगवार कंपनीचे, स्टील वर्क पूर्णपणे जिंदाल कंपनीचे, एक हजार लिटर पाण्याची टाकी, दीडशे लिटर सोलर वॉटर हीटर सोबत वॉटर प्युरिफायर, प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र पार्किंग, दर्शनीय भाग पूर्णपणे डॅटो टाइल्स, टाटा प्रवेश कंपनीचे आकर्षक भक्कम दरवाजा, फुटी उंचीचे सुरक्षित कंपाऊंड. मग विचार काय करताय? गोविंद शिल्प. पत्ता गट नंबर पंच्याण्णव, हॉटेल अंगण शेजारी, टाकळी रोड, पंढरपूर.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील पी व्ही एन म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे आमदार आपल्या संपर्कात असल्याचा दावा आमदार रोहित पवार गेल्या काही दिवसांपासून करत आहेत. त्यांच्या या वक्तव्याचा राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे मुख्य प्रवक्ते उमेश पाटील यांनी चांगलाच समाचार घेतलाय. तुतारी गटाकडे विधानसभेसाठी सक्षम उमेदवार नाहीत, त्यामुळे या गटाचा राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या लोकांवर डोळा आहे. पण रोहित पवारांनी हे मुंगेरीलाल के हसीन सपने बघणं सोडून द्यावं असा टोला उमेश पाटील यांनी लगावला आहे.
रोहित पवार हे सातत्यानं अजित पवार गटातील आमदार हे आमच्याकडे येणार, आता येतील, मग येतील, पंधरा दिवसात येतील. आता लोकसभेचे निकाल लागून पंधरा दिवस होत आले तरी अजून कुठलाही आमदार हा पवार साहेबांच्या राष्ट्रवादीकडे गेलेला नाही. रोहित पवार हे फक्त त्यांच्या कार्यकर्त्यांमध्ये एक आशादायी चित्र निर्माण व्हावं आणि प्रत्येक मतदारसंघामध्ये आमच्याकडं आमदार लढवणुकीची निवडणूक लढवण्याच्या करता कशी रांग लागलेली आहे हे चित्र दिसावं म्हणून आत्मविश्वास भरण्याचा प्रयत्न करत आहे. मुळात रोहित पवारांना या पद्धतीची स्टेटमेंट करण्याचा अधिकार दिला कोणी? त्यांच्या पक्षामध्ये जयंत पाटील साहेब हे प्रदेशाध्यक्ष आहेत, सुप्रियाताई सुळे ह्या राष्ट्रीय कार्याध्यक्ष आहेत, पवार साहेब खुद्द स्वतः राष्ट्रीय अध्यक्ष आहेत. रोहित पवार कोण आहेत की ज्यांच्याकडे हे आमदार संपर्क करत आहेत आणि त्यांच्या माध्यमातून जातील? का त्यांना पवार साहेबांचा पत्ता माहित नाही? त्यांना सुप्रियाताईचा पत्ता माहित नाही? त्यांच्याकडे जयंत पाटील साहेबांचा मोबाईल नाही? मग जयंत पाटलांना कोण बोलेना, पवार साहेबांना कोण बोलेना, सुप्रियाताईला कोण बोलेना आणि फक्त रोहित पवारांनाच बोलायला लागले. एवढे रोहित पवार मोठे झाले. मुळात रोहित पवारांनी आता त्यांच्या स्वतःच्या मतदारसंघात लक्ष देण्याची गरज आहे. कर्जत जामखेडमध्ये यावेळेला त्यांचं डिपॉझिट जप्त होणार आहे. आता पहिल्यांदा तिथं स्वतः निवडून येण्याच्या करता लक्ष द्या. आमच्या पक्षात काय चाललंय याच्यावर एवढं लक्ष देण्याची रोहित पवारांना आवश्यकता का वाटते? याचा अर्थ स्पष्ट आहे की तुतारी गटाकडे विधानसभेच्या निवडणूक लढवण्याच्या करता सक्षम उमेदवार उपलब्ध नाहीत, त्यामुळं त्यांचा आमच्या लोकांवर डोळा आहे, कारण आमच्याकडे सक्षम लोक आहेत. त्यामुळं रोहित पवारांनी हे मुंगेरीलाल के हसीन सपने बघायचं सोडून द्यावं आणि नेमके तुतारी गटाचे संघटनात्मक आणि निर्णय घेण्याचे अधिकार पवार साहेबांना आहेत, जयंत पाटलांना आहेत, सुप्रियाताईला आहेत का रोहित पवारांना आहेत, हे एकदा अधिकृतपणे जयंत पाटील साहेबांनी स्पष्ट केलं पाहिजे.